नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण 5 जून 2024 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील GNM नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण 350 जागांसाठीच्या जाहिरातीचा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी अपलोड केलेला होता आणि यामध्ये उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक 27/7/2024 असा होता आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर उमेदवारांची समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंगची यादी ही दिनांक 3/7/2024 रोजी प्रदर्शित होईल असे BMCने त्यांच्या दिलेल्या शेड्यूलमध्ये सांगितले होते आणि आपले मित्र यानुसार या लिस्टची वाट बघत होते. पण आताच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सायन रुग्णालयाने क्रमांक लो टी रू /10909/ परिचारिका आस्थापना विभाग दिनांक 3/7/2024 अन्वये शुद्धीपत्रक 3 प्रसारित केलेले आहे. तर नक्की काय या शुद्धीपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे ते आपण सविस्तर बघूयात. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदाच्या अपडेटची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर शुद्धीपत्रकात नक्की काय सांगितले आहे ते आपण सविस्तर बघू. तर उपरोक्त संदर्भित जाहिरातीबाबत समुपदेशन यादी दिनांक 3/7/2024 रोजी काही तांत्रिक कारणामुळे ऑनलाईन प्रकाशित करता येणार नाही. समुपदेशन यादी तसेच सदर भरतीकरिताचे सर्व कार्यक्रम वेळोवेळी प्रकाशित करण्यात येतील. म्हणजेच मित्रांनो, या शुद्धीपत्रकानुसार यादी ही आजच्या दिवशी लागणार नाही आहे. तसेच यापुढे जे शेड्यूल दिलेले होते त्यामध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि याकरिता तुम्ही वेळोवेळी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, या यादीबाबत काही अपडेट आले तर तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात येतील. तर मित्रांनो, या अपडेटचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.